सरपंच सुरेश फराट यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त ते काय बोलतात त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी ग्रुप ग्रामपंचायत वरईतर्फे लिफ्टचा सरपंच सुरेश तानाजी फराट, मी राहणार इंजिवली. मी आजपर्यंत या गावामध्ये किंवा या ग्रामपंचायतीमध्ये जी विकास कामं केलेली आहेत ती विकास कामांसाठी खास करून त्या पंचायत समितीच्या सभापती सुषमाताई भानुदास ठाकरे, त्यात त्यानंतर आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून जी मी विकास कामं केली केलेली आहेत ती आज नाही म्हटलं तरी सहा ते सात करोडपर्यंत आज विकास कामं माझ्या ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये झालेली आहेत. आणि आज पाहायला गेलं तर माझ्या गावामध्ये न भूतो न भविष्य असा मी विकास का विकास काम केलं केलेला आहे. गल्ली गल्ली बोलापासून तर पार अंगणपासून तर सर्व रोड पूर्ण कॉन्क्रीट पेवर ब्लॉक असा मी माझं गाव असं सुसज्ज असं केलेलं आहे. तर माझ्या या विकास कार्याला गती मिळावी आणि असंच लोकांचा मला आशीर्वाद आणि सहकार्य लाभावं. तर त्याचबरोबर मी आज माझ्या वाढदिवसानिमित्तानं माझ्या पूर्ण ग्रामस्थांचं तसेच माझ्या पूर्ण ग्रामपंचायतीतील नागरिकांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर मुख्यत्वे करून माझे ग्रामपंचायत सहकारी सर्व सदस्य, उपसरपंच, ग्रामसेवक सर्वांचं मी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी मला जी मोलाची साथ केली आहे आज आजपर्यंत दिलेली आहे त्या साथीमुळेच मी हे विकास कार्य करू शकलो आहे. धन्यवाद.
उपस्थित सर्व ग्रामस्थ, त्याचप्रमाणे पंचायतीमधील सर्व आमचे पंचायतीतले सभासद, ग्रामस्थ यांच्या वतीनं आज आपल्या समोर जे विद्यमान सरपंच आहेत ते हरिभक्तीपरायण मृदंगमणी सुरेश तानाजी फराट हे सरपंच झाल्यापासून सतत आज गेली चार साडेचार वर्ष कार्यरत आहे आणि गावाचा विकास कसा असावा, गाव कसं असावं हे जर कोणाला पाहायचं असेल तर पंचायत आमची ही जी वरई आहे, पंचायत छोटी आहे पण कशी असावी हे पाहण्याजोगं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि यानंतर देखील त्यांना आमच्या सर्व ग्रामस्थांच्या आमच्या शुभेच्छाही आहेत आणि त्या त्या अगोदर त्यांना आशीर्वादही आहे. आणि म्हणून सतत भगवान परमात्म्याने, पांडुरंगाने, माऊली ज्ञानोबारायांनी त्यांच्याकडून असंच कार्य करून घ्यावं हे माऊली ज्ञानोबारायांना प्रार्थना करतो ना दोन शब्द इथेच थांबवतो.